नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र आकाशला अभि धमकावतो की तुमच्या दोघांमुळे हे सगळं घडलेलं आहे, ही जर या घरात आलीच नसती तर हे सगळं काही घडलंच नसतं आणि आता तुम्हाला सोडणार नाही मी, असं धमकावून तो तिथून निघून जातो. त्यानंतर मात्र आता त्याच्या मागोमाग पौर्णिमाही जाते आणि इकडे आकाश म्हणतो चला आता, आणि असं म्हणून सगळेजण तिथून निघून जातात. परंतु मानसी आणि भूमी तिथेच उभे असतात. तेव्हा मानसी तिला विचारते, चल ना ताई, काय झालं? तर तेव्हा ती म्हणते, मला एक वेगळीच भीती वाटते आहे. तेव्हा मानसी म्हणते, आता तू कशाला घाबरते, आकाश भाऊजी आहेत की तुझ्यासोबत. परंतु ती म्हणते, मला माझ्याबद्दल भीती वाटत नाही ग, माझ्या बाळाची, आकाशची, या कुटुंबाची, सगळ्यांची काळजी वाटते आहे मला. मी अभिजितच्या डोळ्यामध्ये एक वेगळाच तिरस्कार बघितला आहे, सुडाची भावना बघितलेली आहे, त्यामुळे आता मला त्या गोष्टीची भीती वाटते आहे. दुसरीकडे राजाराम फोनवर बोलत असतो. अचानक ड्रायव्हर ब्रेक दाबतो तेव्हा राजाराम त्याला ओरडतो. तेव्हा समोर उभी असलेली रागिणी त्याला दिसते आणि राजाराम म्हणतो, वळवून घे गाडी. परंतु रागिणी त्याला जाऊच देत नाही आणि आता ती गाडी जवळ जाते आणि म्हणते की तुम्ही बाहेर या ना, मला तुमच्याशी जरा बोलायचं आहे. परंतु राजाराम बाहेर येत नाही, पण ती खूप हट्ट करते, त्यामुळे राजारामचा नाईलाज होतो आणि आता तो गाडीच्या बाहेर उतरतो. दुसरीकडे मात्र आता आकाश खूपच नर्वस असतो आणि तो फारच दुखावलेला असतो. तो विचार करू लागतो. त्याला घडलेल्या सगळ्या गोष्टी आठवतात की रागिणी आत्याला त्यांनी घराच्या बाहेर काढलं आहे आणि तुला पैशाचा खूप हवस होता ना, तर मग आता तुला मी हाच पैसा तुझ्याकडनं काढून घेणार आहे. आणि हे सगळ्या बोललेल्या गोष्टी त्याला आठवत असतात आणि त्याला फारच वाईट वाटत असतं. दुसरीकडे अभिजित पण त्याला बोलत असतो की ही कसली आई आहे आणि ही भूमी तुमच्या बाळावर काय संस्कार देणार आहे, हिला स्वतःलाच काही संस्कार नाहीये आणि ती काय तुझ्या बाळाला संस्कार देणार. आणि असं म्हटल्यावर आकाशने अभिचं तोंड फोडलेलं असतं हे सुद्धा त्याला आठवत असतं. दुसरीकडे मात्र आता भूमी येते आणि तेव्हा मात्र तिच्या हातामधली प्लेट बघून आकाश म्हणतो, भूमी मला खरंच काही खाण्याची इच्छा नाहीये ग. तेव्हा मात्र ती म्हणते, असं नको म्हणू, बघ मी काय आणलंय ते तर बघ. आणि तेव्हा पेस्ट्री बघून त्याला फारच आश्चर्य वाटतं. दुसरीकडे आता राजाराम म्हणतो, तुला संधी द्यायची मी कशासाठी? तर तेव्हा ती म्हणते, असं काय म्हणता तुम्ही, मी बायको आहे ना तुमची. तेव्हा तो म्हणतो, हो का, आज आठवले का तुला नाते, इतक्या दिवस नाही आठवले. अगं सुट्टीत भावाच्या घरी आली तर तिथे मात्र दोघांचाही जीव घेतला तू. तेव्हा लगेचच ती म्हणते, मला सगळं मान्य आहे, पण मी हे आपल्यासाठी केलं ना. माझ्या वडिलांनी माझ्यावर अन्याय केला, सगळं प्रॉपर्टी माझ्या भावाच्या नावावर केली, मग आपण काय अशाच परिस्थितीत जगायचं होतं का? तुम्हाला माहिती होती ना आपली परिस्थिती. तर तेव्हा मात्र तरीही राजाराम तिचं काही ऐकून घेत नाही आणि अथर्व तुझाच रक्ताचा मुलगा आहे, तरी पण तो तुला आज आई म्हणून नाकारतो आहे, हे विसरलीस का? तेव्हा आता ती पण खूप चिडते आणि ती म्हणते, मला माहिती आहे तुम्ही आता माझी साथ का देत नाहीये, कारण की आता माझ्याजवळ पैसा नाहीये ना, त्यामुळे आता तुम्ही माझी साथ देत नाहीये आणि आता तुम्ही आकाशसोबत राहून तिथे चांगली एन्जॉय करणार आहात. तेव्हा तो म्हणतो, मी आकाशसोबत फक्त त्याला एक वडीलधारा सपोर्ट मिळावा म्हणून राहतो आहे आणि बाकीचं तुला जे समजायचं ते समज, असं म्हणून तो रागातच तिथून निघून जातो. इकडे तो गेल्यावर रागिणी जोरजोरात ओरडते की जा, तुम्हाला कुठे जायचंय जा, मला नाही फरक पडत आणि माझी मी जगायला समर्थ आहे, मला कोणाची गरज नाही. इतक्यात मात्र तिथे अभिची गाडी येते आणि तो बाहेर उतरतो. तेव्हा तो म्हणतो, आई कोणाला ओरडते आहे तू, काय झालं? तेव्हा मात्र ती चिडून म्हणते, हा तुझा बाप आता मला शहाणपणा शिकवतो आहे आणि किती काय काय बोलून गेला, अरे किती दिवस मी असं रस्त्यावर राहायचं आहे, असं ती आता अभिला म्हणू लागते. दुसरीकडे भूमी मात्र आता आकाशला सांगू लागते, मी तुला जी आनंदाची गोड बातमी दिली होती बाळाची, त्याला आज तीन महिने झाले आहे, त्यामुळे हे छोटंसं सेलिब्रेशन. आणि हे ऐकून मात्र आता आकाशला फार आनंद होतो. त्यानंतर मात्र आता तो म्हणू लागतो की माझे आई-बाबा नेहमी म्हणायचे की तुझ्या पोटी मी जन्माला येईल आणि आता खरंच त्यांची सून प्रेग्नेंट आहे. मला असं वाटतं ना की त्या दोघांपैकी नक्की कोणीतरी आपल्या बाळाच्या रूपामध्ये जन्माला येईल. तेव्हा भूमीला मात्र फारच आनंद होतो आणि ती म्हणते, होईल असं नक्की होईल. दुसरीकडे मात्र आता पेस्ट्री बघून तो म्हणतो, पण तुला कसं माहिती की माझ्या आईबाबांना हाच फ्लेवर आवडतो? तर ती म्हणते, हो मी त्यांची लाडकी सून आहे ना, त्यामुळे मला माहिती आहे. आणि आता त्यानंतर दोघेही केक कट करतात आणि सेलिब्रेशन करतात, एकमेकांना भरवतात. त्यानंतर मात्र आता भूमी म्हणते, आता तू हे पूर्ण खाऊन घे. तेव्हा तो म्हणतो, नाही तू खाल्लं पाहिजे, म्हणजे माझ्या आईबाबांना पण मिळेल आणि आपल्या बाळाला पण, असं म्हणत दोघेही एकमेकांना भरवतात. तेवढ्यात मात्र तिथे आजी आणि मानसी येते आणि त्यांना बघून मात्र त्या दोघींनाही फारच बरं वाटत असतं. त्यानंतर आता आजी म्हणते, कसलं तरी सेलिब्रेशन चालू आहे वाटतं. तर तेव्हा पुढे आकाश काही बोलायच्या आधीच आजी म्हणते की आज तीन महिने पूर्ण झाले आहे, त्या गोष्टीचंच सेलिब्रेशन करता आहे ना? तर दोघेही जण होकार देतात. इकडे मात्र आता आजी सांगू लागते की उद्या तुझी चोरोटी भरायची आहे. आकाश म्हणतो, किती विचित्र नाव आहे ना हे चोरोटी. तेव्हा आजी सांगू लागते, अरे हो, तीन महिने आपण कोणाला बाळाचं सांगत नाही ना, आणि जेव्हा चोरोटी आपण भरतो तेव्हा मात्र आपण सगळ्यांना ही बातमी देऊ शकतो. आणि तेव्हा मात्र आता लगेचच हे सगळं पौर्णिमा ऐकते. दुसरीकडे आता अभि रागिणीची राहण्याची सोय करतो. एक खोली तिला तो भाड्याने घेऊन देतो. तेव्हा मात्र ते घर तिला अजिबात आवडत नाही आणि ती त्याला म्हणू लागते, किती घाण आहे इथं, फार घाण वास येतो आहे. तर तो म्हणतो, दोन माणसं लावून आपण हे साफ करून घेऊ. तरी पण ती म्हणते की इथे आपल्या घरापेक्षा नोकरांची रूमसुद्धा चांगले असतात. तेव्हा तो म्हणतो, आपलं घर आई, आता ते घर तुझं राहिलेलं नाही.
आकाशने आता काहीच आपल्याला ठेवलेलं नाही. मी अकाउंटमधनं पैसे पण काढू शकत नाही. कसंबसं मी एक महिन्याचं भाडं दिलेलं आहे आणि अजून तीस हजार रुपये डिपॉझिटचे भरायचे आहे. तेव्हा रागिणी म्हणते, मग तू हे कसं मॅनेज करणार? तो म्हणतो, मी करेन काहीतरी. पण तरीही आता ती विचारू लागते तर तेव्हा तो म्हणतो, आई मी ही अंगठी मोडतो. तर ती म्हणते, नाही, तू तुझं सोनं द्यायचं नाही, मी माझ्या पदरचं सोनं देईल. म्हणजे काय होईल, मला ही सगळी जाणीव राहील आणि आता जोपर्यंत माझ्या अंगामध्ये सुडाची आग पण अशीच जळती राहील आणि त्यामुळे मी माझ्याच पदरचं सोनं देणार आणि आता त्या भूमीला चांगलाच धडा शिकवणार, असं म्हणून ते दोघंही रागामध्ये बोलतच असतात. दुसरीकडे आता रागिणी नकार देत असते की तू तुझी अंगठी मोडायची नाही, सोनं मोडायची वेळ आली तर माझंच सोनं द्यायचं. आणि त्यामुळे आता पुढे काय प्रश्न करायचा आणि किती दिवस इथं राहायचं हा विषय सुरू असतो. तेव्हा मात्र अभि म्हणू लागतो, आई थोड्याच दिवस ॲडजस्ट कर, काही ना काहीतरी आपण मार्ग काढू, कारण सध्या तरी मी अकाउंटमधनं पैसे काढू शकत नाही, त्यामुळे आपल्याला थोडा दिवस ॲडजस्ट करावंच लागणार आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रागिणीच्या घरावर कोणीतरी दगडफेक करतं आणि तिथे एक चिठ्ठी पण लिहून जातं. त्यामुळे आता ती चिठ्ठी बघून रागिणी खूपच चिडते आणि खूपच आरडाओरडा करू लागते. ती चिठ्ठी पण फाडून फेकून देते आणि त्यानंतर ती म्हणू लागते की या भूमीमुळे मला काय काय बघावं लागतं आहे. दुसरीकडे मात्र ती तिचा सोन्याचा हार घेऊन ज्वेलर्सकडे जाते. तेवढ्यात तिथे भूमी शॉपिंगसाठी आलेली असते. तर ज्वेलर्स म्हणतात, रागिणीताई तुम्हाला हार देऊन कॅश हवी होती ना? तर लगेचच आता भूमी म्हणते, हा हार मलाच पाहिजे आहे. तेव्हा रागिणी म्हणते, पण तो मला विकायचा नाही. तर आता भूमी म्हणते, जेव्हा घरच्या लक्ष्मीनीच बाजार काढला असेल तर आपण काय बोलायचं ना? आणि असं म्हणून ती पुढे बोलू लागते की असंही तुमची जागा मी घेतलीच आहे, त्यामुळे हा हार सुद्धा मीच घेणार. आणि हे ऐकून आता रागिणीला अजूनच राग येतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.